वैष्णवीच्या हत्या प्रकरणात हगवणे कुटुंबाची हिस्टरी समोर आल्यानंतर मोठी सून मयुरी जगतापही समोर आली आणि सासऱ्याने काय छळ केला होता ते पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर सांगितलं. वैष्णवीच्या आधी मयुरी जगतापचा असा छळ झाला होता आणि तिने सासऱ्यावर गुन्हाही दाखल केला होता. तेव्हापासून मयुरी तिच्या आईकडे माहेरी राहते असं तिने सांगितलं. विशेष म्हणजे मयुरीच्या आईने महिला आयोगाला एक पत्रही पाठवलं होतं ज्यात मयुरीला कशा पद्धतीने त्रास दिला जातोय त्याची सगळी अभ्यती सांगितली होती आणि मूल होत नसेल तर आमच्याकडे ये असं दीर आणि सासऱ्याने म्हटल्याचा त्यात उल्लेखही होता. मयुरीने सगळी हिस्ट्री सांगितल्यानंतर सगळ्यांना कळून चुकलं की हगवणे कुटुंब पैशांचं लोभी आहे आणि दोन्ही सुनांना फक्त पैशांसाठी त्रास दिला गेलाय. मयुरीने हे सगळं सांगताना मात्र नवऱ्यावर कसलाही आरोप केला नाही आणि नवऱ्याने आपल्यासाठी घरच्यांचा मार खाल्लाय असंही सांगितलं. वैष्णवीच्या प्रकरणातही मयुरीचा नवरा सुशीलचा कसलाही दोष नाही असं मयुरीचं म्हणणं आहे. पण वैष्णवीच्या आईवडिलांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती जेव्हा मीडियासमोर येऊन दिली तेव्हा त्यांनी सुशीलचंही नाव स्पष्टपणे घेतलं होतं आणि त्रास देणाऱ्या कुटुंबियांमध्ये सुशीलही होता असं कसपटे कुटुंबाचं म्हणजे वैष्णवीच्या वडिलांचं म्हणणं होतं. मयुरीने आणखी एक गोष्ट सांगितली होती ती म्हणजे सुशील बायकोला साथ देतो म्हणून घरचे त्याला खर्चायला पैसे देत नाहीत आणि आम्ही आर्थिक अडचणीत असल्यामुळे वेगळे राहू शकलो नाही. पण अशातच मयुरीचे गेल्या काही महिन्यातले फोटो समोर आले आणि आर्थिक अडचणीचा दावा संशयास्पद वाटू लागला. यानंतर मयुरीने तातडीने तिथं इंस्टाग्राम अकाउंटच बंद केलं जिथून हे फोटो समोर आले होते. त्यामुळे मयुरीने जो सुशीलच्या आर्थिक अडचणींचा दावा केला होता तो खरा वाटतो का? सुशील निर्दोष आहे हे मयुरीचं म्हणणं खरं आहे का? याविषयीच्या काही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर स्टोरी डॉट कॉम ला सबस्क्राईब करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा. मयुरी जगताप हगवणे कुटुंबाच्या घरगुती हिंसाचाराची बळी आहे आणि त्यानुसार तिने पोलिसात तक्रारही केली होती, हे वास्तव आहे. मयुरीने महिला आयोगाला पत्र लिहिलं आणि त्यानंतर मयुरीच्या तक्रारीवर कारवाई झाली, पण ती कारवाई फक्त नावापुरती यासाठी म्हणता येईल की त्यानंतर पोलिसांनी हगवणे कुटुंबावर अटकेची कोणतीही कारवाई केली नाही. सासऱ्याने आपल्याला कपडे फाटेपर्यंत मारहाण केली आणि शशांकने छळ केला होता असं मयुरीचं म्हणणं होतं. शिवाय नणंद करिश्मावरही मयुरीने गंभीर आरोप केले. पण या सगळ्यात मयुरीने नवरा सुशीलची बाजू घेतली आणि सुशीलने कधीही त्रास दिला नाही असं तिचं म्हणणं होतं. सुशीलला जेव्हा अटक झाली त्यावर मयुरीची प्रतिक्रिया अशी होती की माझ्या नवऱ्याला यात गोवलं गेलंय, त्यांनी ही घटना घडल्यानंतर स्वतःहून पुढे येऊन सगळं सांगितलं असतं तर कदाचित त्यांना अटक झालीच नसती. वैष्णवीचा जीव घेणाऱ्यांना जन्मठेपच व्हावी असंही मयुरी म्हणाली. पण मयुरीने नवऱ्याची बाजू घेतल्यानंतर अनेकांनी सोशल मीडियातून मयुरीच्या भूमिकेवरच संशय व्यक्त करायला सुरुवात केली आणि नवऱ्याची बाजू घेणारी मयुरी काहीतरी लपवते अशी चर्चाही सुरू झाली.
मयुरीचे काही दावे संशयास्पद वाटण्यामागे काही कारण आहेत. मयुरीने वेगळं न राहण्यामागचं कारण सांगितलं होतं की पती सुशीलच्या कमाईचे सगळे मार्ग सासऱ्यांनी बंद केलेत आणि आर्थिक अडचणींमुळे आम्ही वेगळं राहू शकत नाही. सुशीलने आजपर्यंत आपल्याला कोणताही त्रास दिलेला नाही, पण त्याच्याकडे उत्पन्नाचा काही स्रोतच नाही, तर तो मला वेगळं घेऊन कसा राहू शकतो असा मयुरीचा प्रश्न होता. मयुरीवर काही जणांनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली आणि तिचे काही लक्झरी लाईफचे फोटोही समोर आले. यानंतर मयुरीने तिचा इंस्टाग्राम अकाउंटच बंद केला. या अकाउंटवर मयुरीने पर्यटनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या भेटी आणि लक्झरी लाईफच्या सगळ्या स्टोरी उपलब्ध होत्या. मयुरीने इंस्टाग्राम अकाउंट बंद केलं असलं तरी पुण्यातल्या सर्वात टॉपच्या जवळपास सर्व मेकअप स्टुडिओकडून त्यांच्या सोशल मीडियावर मयुरीचे काही फोटो शेअर करण्यात आले, ते मात्र तसेच राहिले. खरं तर मयुरी ही एक स्वतः पीडित आहे, मात्र पती सुशीलचा बचाव केल्यामुळे मयुरीवर संशय घ्यायला सुरुवात झाली. वैष्णवीच्या वडिलांकडून जे पैसे घेतले जायचे त्यावर हगवणे कुटुंबातले सदस्यच काय, पण वैष्णवीची नणंद करिश्मा आणि शशांक यांचे मित्रही मौज करायचे. वैष्णवीच्या वडिलांना कधी आयफोन मागितला जायचा तर कधी दीड लाखाची घड्याळ मागितली जायची. हगवणे कुटुंबातल्या प्रत्येकाचे मौज मजा करतानाचे फोटो या सगळ्या प्रकरणानंतर समोर आले. पण ज्या वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या पैशांवर हे सगळं चालायचं, तिचे फोटो कुठेही दिसले नाही किंवा ती कुठे मौज मजा करते असं दिसून आलं नाही. मयुरीचा जो दावा आहे की तिचा पती निर्दोष आहे, तर त्यावर वैष्णवीच्या वडिलांनी सगळ्यांच्या आधीच उत्तर दिलंय. घरातला प्रत्येक सदस्य वैष्णवीला त्रास द्यायचा, ज्यात सुशीलचाही समावेश होता. अर्थातच वैष्णवीने हे तिच्या आई वडिलांना वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि त्याच आधारावर ते जबाबदारीने सुशीलचंही नाव घेत आहेत. वैष्णवीच्या आई वडिलांना जेव्हा हगवण्यांच्या मोठ्या सुनेबाबत विचारलं गेलं तेव्हा त्यांनी हेच सांगितलं की मयुरीचाही हगवणेंनी असा छळ केलाय, मात्र तिने वेळीच घर सोडण्याचा निर्णय घेतल्यामुळे ती बचावली. खरं तर सुशील आणि मयुरी यांचा घटस्फोट झालाय आणि ते आता वेगळं राहत आहेत असं आजपर्यंत भुकुम या गावात सांगितलं गेलंय आणि दोघांचा घटस्फोट झाल्याचीच माहिती गावकऱ्यांकडे. पण मयुरीने घटस्फोट झाल्याची कोणतीही माहिती अजून तरी सांगितलेली नाही आणि नवऱ्याचा कायम सपोर्ट असल्याचंच तिने सांगितलंय. पत्नी म्हणून मयुरीला सुशीलचा बचाव करण्याचा अधिकार आहेच, पण वैष्णवीच्या छळामध्ये जर सुशीलचा सहभाग असेल तर त्याला शिक्षा मिळणं तेवढंच गरजेचं आहे. मयुरी स्वतः जरी पीडित असली तरी तिच्या एका भूमिकेमुळे अनेक शंका तयार झाल्या आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने अंदाज बांधायला सुरुवात केली. मात्र कसपटे कुटुंबाने सांगितलेलं वास्तव आणि वैष्णवी सोबत घडलेली घटना या सुशीलचा वारंवार संबंध येताना दिसतो. पोलीस तपासातून अर्थातच सगळं समोर येणार आहे आणि जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा होईलच. मात्र मयुरीने अचानक इंस्टाग्राम अकाउंट बंद करणं, पतीच्या बचावाची भूमिका, गावात घटस्फोट झाल्याची चर्चा, मात्र सुशील आणि मयुरी बाहेर एकत्र राहतात, भेटतात हे अचानक समोर येणं, या बऱ्याच गोष्टी या प्रकरणात संशयास्पद वाटतात. मयुरीच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.